दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
बुलेट चोरी करणारा अटल सराईत गुन्हेगार आणि चोरीच्या बुलेट खरेदी करणारा रेकॉर्डवरील गुन्हेगार असे 2 आरोपी जेरबंद करून Nashik शहरातील बुलेट चोरीचे 6 गुन्हे गुन्हे शाखा युनिट 2ने उघडकीस आणले आहेत. इंदिरानगर police स्टेशन हद्दीत पाथर्डी शिवार येथून रात्रीच्या सुमारास बुलेट चोरी झाल्याबाबत गुन्हा दाखल करण्यात आला होता. याचा तपास सुरू असताना गुन्ह्याच्या घटनास्थळाला भेट देत परिसरातील CCTV फुटेजची पाहणी केली असता एक इसम बुलेट चोरी करून जाताना पोलिसांना दिसला. याबाबत जवळपास 35 CCTV फुटेजची पाहणी करून आरोपींचा शोध घेत असताना पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार अभय सुरेश खर्डे याने मागील काही दिवसांपासून विविध police ठाणे हद्दीतून बुलेट मोटारसायकल चोरी केले असून तो बुलेट मोटारसायकलची विक्री करण्यासाठी सिन्नर फाट्याकडून एकलहराकडे जाणाऱ्या रोडला येणार असल्याचं समजलं. त्यानुसार गुन्हे शाखा युनिट 2च्या पथकाने गवळी बाबा देवस्थान जवळ एकलहरा रोड येथे आरोपीस शिताफीने ताब्यात घेतले. तसेच त्याची चौकशी केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली असून त्याच्याकडून 1 लाख रुपये किमतीची बुलेट आणि 15,000 रुपये किमतीचा मोबाईल असा एकूण 1,15,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तर अभय सुरेश खर्डे आणि अनिकेत शिरीष पठारे असे दोन्ही आरोपींची नावं असून भद्रकाली police ठाणे येथील गुन्हा उघडकीस आला आहे. दरम्यान आरोपींवर बुलेट चोरीचे एकूण 18 गुन्हे दाखल आहेत. Praveen Surude, Daksh news, Nashik.